पत्रकार बंधू आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, माझे सहकारी श्री प्रफुल्ल पाटील यांनी आपलं स्वागत केलेलंच आहे. एक जनभावना लक्षात घेऊन कधीतरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन काही विषयांचा, गंभीर विषयांचा विचार करावा लागतो. सातत्याने गेल्या 15 वर्ष आपण जे काही सहनशीलता बाळगली, त्या सहनशीलतेचा आता कडेलोट झालेला आहे. या बहुचर्चित रस्त्याने किमान 100 ते 125 लोकांचा बळी घेतलेला आहे गेल्या 15 वर्षामध्ये आणि कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार, त्याच्या गटारगंगेमध्ये अडकलेले काही लोकप्रतिनिधी, काही अधिकारी, त्याच्या अधिकाऱ्यांनी तर गेंड्याची कातडी पांघरली अशी परिस्थिती आलेली आहे. ज्या तालुक्यामध्ये 3 आमदार, 2 खासदार आहेत, तिथे ही परिस्थिती इतकी बेबनशाही असावी ही अतिशय चीड येणारी गोष्ट आहे. आणि दररोज लोकांचे जे हाल चाललेले आहेत, त्यात विद्यार्थी आहेत, जाय करणारे रोजचे नोकरदार मंडळी आहेत, कामगार आहेत, शेतकरी आहेत, सर्वसामान्य जनता आहे, हजारो वाहनांची खराबी. खरं म्हणजे STवाल्यांचं कौतुक केलं पाहिजे की इतक्या भीषण परिस्थितीमध्ये देखील त्यांनी बसेस चालवून प्रवाशांची सेवा केली. आता अशी स्थिती आलेली आहे की ह्या क्षणाला तो रस्ता पूर्णपणे नाकाम बनलेला आहे. काल मी माझी जिल्हाधिकाऱ्यांची ज्या वेळेला चर्चा झाली त्यावेळी मी प्रत्यक्षात त्यांना असं म्हटलेलं आहे, प्रतिनिधी न पाठवता आपण प्रत्यक्षात स्पॉटवर गेलं पाहिजे, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. ही भावना ज्यावेळेला लोकांचाही दबाव वाढत होता त्यावेळेला एक ज्येष्ठ त्याच्या नावाने मी स्वतः पुढाकार घेतला आणि सर्व मंडळींना मी बोलवलं. सगळ्यांचं एकमत झालेलं आहे ह्या संबंधामध्ये की आपले असलेले सगळे मतभेद बाजूला ठेवून केवळ ह्या एका विषयासाठी, मी एकच विषय म्हणणार नाही, आता आपल्याकडे पत्रक दिलं आहे, त्या पत्रकात मी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की पूर्ण दोन्ही जिल्हे जे आहेत ते पूर्ण जिल्हे, दोन्ही जिल्हे ग्रामीण भागातले रस्ते असू द्या नाही तर मेन रस्ते असू द्या, पूर्ण उखडलेले आहेत, दळणवळणासाठी नाकाम बनलेले आहे. आणि अशा अवस्थेमध्ये जनजीवन पूर्णपणाने विस्कळीत झालेलं आहे. आणि हे एवढं सगळं झालेलं असताना सरकार शांतपणे बघून सगळं कोणी आंदोलन करतात, परंतु ते आंदोलन त्या ठिकाणी ठेचली जातात, किंबहुना त्याच्या तोंडाला पानं पुसली जातात. ज्याने ज्याने आंदोलनं केली त्यांचं त्यांचं मी अभिनंदनच करीन, कारण अन्यायाच्या विरोधामध्ये उठून उभं राहणं हे पण एवढं सोपं नसतं. परंतु एखादं आंदोलन लगेच सुरू करायचं आणि लगेच ते मिटवायचं, तसं न करताना ह्या आंदोलनामध्ये यश मिळेपर्यंत शेवटपर्यंत आपल्याला काम करायचं आणि म्हणून सगळ्यांना विश्वासात घेऊनच पुढं जायचं आहे. आणि म्हणून आजच्या ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन आपण केलेलं आहे.
त्याची काका पाटलांनी उल्लेख केला की कालच जनता दरबार जव्हारला आयोजित करण्यात आला होता. खरं तर फार मोठी पूर परिस्थिती होती, चारी बाजूने रस्ते बंद झाले होते. अशाही अवस्थेमध्ये गणेश नाईक साहेबांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी जनता दरबार संपन्न केला. त्याचं औचित्य साधून आम्ही काल सर्व मंडळी त्या ठिकाणी एकत्रितपणे गेलो आणि गेल्यानंतर आपली व्यथा आपण मांडलेली आहे. लेखी स्वरूपामध्ये निवेदन दिलेलं आहे की ते निवेदनाची प्रत मी आपल्याकडे दिलेली आहे. त्यांनी क्षणाचाही विलंब न करताना जितकं काही आदेश देता येतील वरिष्ठ स्तरावर त्यांनी ते तत्काळ त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि एवढंच नाही तर नंतर प्रत्यक्षात माझ्या निवासस्थानी येऊन हे आपलं जे सगळं शिष्टमंडळ गेलं होतं त्यांच्यावर पुन्हा त्यांनी खाजगी चर्चा केलेली आहे आणि अतिशय तडफेनी त्या विषयामध्ये पावलं उचललेली आहेत. परंतु मला त्यांनी किती जरी तडफ दाखवली नसली तरी हा जो रस्ता आहे हा भ्रष्टाचाराच्या प्रचंड विळख्यामध्ये अडकलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये किती टेक्निकल अडचणी येतील, किती काय होईल आणि अधिकारी किती सक्षमपणे काम करतील मला स्वतःला शंका आहे त्याच्याबद्दल. परंतु सगळ्यात मोठी अडचण अशी आहे आपली की साधारणपणे गणपतीचे वेध लागलेले आहेत. घरोघरी गणपती असतो. गणपती हा एक आपल्याकरता नाजूक क्षण आहे, म्हणजे सण आहे की ज्या सणामध्ये सर्वसामान्य माणूस इन्व्हॉल्व होऊन आपल्या घराघरामध्ये गणपती बसवत असतात. ह्या विषयामध्ये व्यापक प्रबोधन होण्याची गरज आहे. आंदोलनं बदनाम झालेले आहेत, सर्वसामान्य जनतेचा कोणावरच विश्वास राहिलेला नाही. ही वस्तुस्थिती ह्या ठिकाणी मी मान्य करतो आणि म्हणून कुठेतरी जनतेच्या मनातली ही जी शंका आहे ती दूर करण्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा प्रयत्न करावे लागणार आणि असं आंदोलन उभं राहायला पाहिजे. काही वेळेला काही लोकांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला काही केसेस घातलेले आहेत. एक प्रकारे दहशतीचं वातावरण तयार झालेलं लोकांमध्ये. एकीकडे सरकारच्याकडून दहशत होते, दुसरीकडून कंत्राटदारांचं काहीतरी षडयंत्र चालतं, त्याच्यातून काहीतरी गडबड होते. तर कुणालाही पर्वा न करताना, कशाची क्षिती न बाळगताना हे आंदोलन पुढे रेटलं पाहिजे आणि ते कशा पद्धतीने रेटावं याच्या संबंधामध्ये आम्ही आता बसणार आहोत. परंतु ह्या पत्रकार परिषदेमध्ये मी आपल्याला एवढंच सांगेन, हे आंदोलन आरपारची लढाई असेल, ती एक रस्त्यासाठी चाललेली नाही. याचं कारण असं आहे की आपण मुंबईच्या लगत आहोत. सांगली साताऱ्यावरून कोल्हापूरहून निघालेला माणूस, नागपूरहून निघालेला माणूस 5 तासामध्ये 6 तासामध्ये अलीकडे त्या काळामध्ये मुंबईमध्ये येतो, मंत्रालयामध्ये तो त्याची कामं करून परत जातो. परंतु आम्हाला इथून जाताना 8-8, 9-9 तास मुंबईला जायला लागावेत. 2 तासाच्या अंतरावर आम्ही काय घेऊन खाल्लेलं आहे आणि हे वर्षानुवर्ष आम्ही सहन करत आहोत. 2 मोठे हायवे आमच्याकडून निघून गेलेले आहेत. एक अहमदाबाद हायवे, दुसरा आग्रा हायवे, नाशिक भिवंडी मार्गे. दोन्हींचंही काम ज्या पद्धतीने चाललेलं आहे किंवा झालेलं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे असं लोकप्रतिनिधीच म्हणायला लागले. मग इतक्या कोट्यावधी रुपयाचा जो चुराडा चाललेला आहे तर तो चुराडा होत असताना त्याला दर्जा राहू नये याच्यासाठी वाईट गोष्ट दुसरी कुठलीच नाही. त्यामुळं हा संबंध जो विषय आहे तो भ्रष्टाचाराच्या, प्रचंड भ्रष्टाचाराच्या विळख्यामध्ये अडकलेला आहे असं माझं ठाम मत बनलेलं आहे. भिवंडी वाडा रस्त्याची जी दुरावस्था झाली गेल्या 15 वर्षामध्ये, 3 बांधकाम मंत्री बदलले. सुरुवातीच्या काळामध्ये छगन भुजबळ होते, नंतरच्या काळामध्ये चंद्रकांतदादा पाटील आले, नंतरच्या काळामध्ये रवींद्र चव्हाण आले. मुख्यमंत्रीही 3-3 4-4 बदललेले आहेत. त्या रस्त्याची अवस्था तीच. आणि आत्ता अशी स्थिती आलेली आहे की जर आपण उचल खाली नाही आणि आपण जर जनरेटर तयार केला नाही तर हा रस्ता तसाच पडून राहील. 800 कोटी रुपयाचा टेंडर निघाला. खरं म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की 6 ते 7 महिन्यामध्ये तातडीने हा रस्ता पूर्णत्वाला जाईल. श्रीफळ फोडायला आम्हीच होतो, पूर्वीचा सभा झाली होती लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीची. त्यावेळेला आम्हाला असं वाटलं होतं की मोठ्या कंपनीकडे काम दिलं गेलेलं आहे, परंतु ती कंपनी देखील त्याचा पोकळवासा निघालेला आहे. आणि एवढ्या टेक्निकल विषयांमध्ये हा विषय अडकलेला आहे की ती कंपनी काम पुरं करू शकेल का नाही असं आमच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. आणि आताची स्थिती अशी आहे की त्यांनी कामच बंद करून टाकलेलं आहे. काल आपल्या गणेश नाईक साहेबांनी असा आदेश काढलेला आहे डिपार्टमेंटला, तर कंत्राटदाराला बाजूला ठेवा, डिपार्टमेंटकडून पुढाकार घ्या ना, पहिल्यांदा रस्ता वाहतुकीला लायक बनवून द्या गणपती सणापुरता. हे झालं गणपती सणापुरतं, होईल का नाही मला शंका आहे. पावसाचा हे जोर तेवढाच चालू आहे आणि कमी यंत्रणा लावून तो होणार नाही. काही काही वेळेला तर युद्ध पातळीवरून आपण रस्ते तयार करण्यासाठी वेळ पडली तर लष्कराचाही वापर केला जातो. माझं म्हणणं सरकारने त्या बाबतीमध्ये इनिशिएटिव्ह घ्यावा. याचं कारण असं आहे, केवळ एका रस्त्याचा विषय नाही, दोन्ही रस्ते चोकअप होत असल्याकारणाने 8-8, 9-9 तास लोकांना म्हणजे वाहतुकीच्या कोंडीचा सामना करावा लागतो. सगळ्यात गंभीर विषय हा आहे की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये ट्रामा सेंटर नावाचं एक मोठं हॉस्पिटल जिल्ह्यासाठी तयार करण्यात आलं. ते हॉस्पिटल देखील आज अपुऱ्या कामामुळे बंद पडलेलं आहे. आज पेशंट मुंबईला गेल्याशिवाय, ठाण्याला गेल्याशिवाय दुरुस्त होऊ शकत नाही. आपल्याला माहिती आहे, मोठे दवाखाने तिथंच आहेत आणि ते जाता जाता देखील त्यांना प्राण सोडावा लागतो. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. म्हणून ह्या गंभीर विषयाकडे अत्यंत गांभीर्याने आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून पाहिलं पाहिजे आणि ते मी सगळ्यांना आव्हान केलेलं आहे. अजूनही काही राजकीय पक्ष या ठिकाणी यावेत यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत, परंतु आतापर्यंत जे आपल्याला यश मिळालं आहे ते असं आहे तर वाचून दाखवतो, राजकीय पक्षांच्या आणि संघटनांची नावं वाचून दाखवतो.
कुणबी सेना आहे, काँग्रेस आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, मनसे, बहुजन विकास आघाडी, CPM, CPI, Republican party, Godavari Parulkar Vichar Manch, Bhumisena, Adivasi Ekta Paksha तेवढ्या आणि मनसे आहे, एवढ्या लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे सर्व पक्षांच्या ह्या आघाडीमध्ये. अजून 12 पक्ष आलेले आहेत.
एखाद्या व्यक्तीच्या आंदोलन हातात द्यायचं नाही असं मला स्वतःला वाटतं. मी जरी त्याचा प्रमुख असलो तरी मी माझी भावना मगाशी सांगितलेली माझ्या सहकार्यांना की एखाद्या व्यक्तीच्या हातात राहण्यापेक्षा आपण समन्वय समिती बनवून त्या समन्वय समितीच्या हातात ते निर्णय गेले पाहिजे. कधी मागे जायचं कधी पुढे जायचं हे ठरवायला पाहिजे, कारण अनेक वर्षापासून हे पेंडिंग पडलेलं आहे. लगेच न्याय मिळेल याची शक्यता वाटत नाही. या 7-8 दिवसामध्ये आपल्यावर जबाबदारी असेल की ह्या विषयाच्या संबंधामध्ये प्रचंड मोठं प्रबोधन करण्याची गरज आहे. मला एक आठवतं, माझ्या आयुष्यातलं मी आंदोलन केलेलं, असे अनेक आंदोलनं केलेले आहेत, पण तानसा वैतरणाचं आंदोलन जवळजवळ मी 100 तास खेचलं होतं. जेवणाची व्यवस्था केली होती आणि आम्ही तिथंच राहिलो होतो. रॅपिड ॲक्शन फोर्स, लष्कर, जवान सगळं सगळं वापरलं, त्यात आम्हाला आमची दमनशक्ती करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु त्या ठिकाणी भजन हाच एक विषय ठेवून आम्ही बाकी काही केलं नाही. मात्र एक माझ्या तोंडातून वाक्य गेलं होतं आणि मी ते जाणून वापरलं होतं की 100 वर्षापूर्वी तुम्ही जमिनी घेतलेल्या आहेत, आम्ही 100 वर्षापूर्वी जमिनी घेतलेल्या आहेत, लीज संपलेली आहे, ब्रिटिशांनी ते लीजवर जमिनी घेतल्या होत्या, 110 वर्ष झाली होती. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर मला नाईलाजाने बॉम्ब लावून ह्या पाईपलाईन उडवून द्यावे लागतील, आम्हाला तुमची पाईपलाईनच नाही पाहिजे. कडेलोट झाला होता, 82 गावाला प्यायचं पाणी नव्हतं. ज्यांच्या जमीन घेतल्या त्यांना बर्बाद करून टाकले, त्यांना भूमिहीन करून टाकले, त्यांचा कोणी नोकरीला घेतला नव्हता. परिणाम इतका चांगला झाला तर कधी कधी चांगले संबंध ठेवून पण काम करून घेता येतं. वेळ पडली तर आपल्याला पुढे म्हणजे ज्याला धडिंगिरी करून पण आंदोलन जिंकता येतात. पण आताचं जे गव्हर्नमेंट आहे त्या गव्हर्नमेंटला चळवळी किती उभ्या राहाव्यात त्याच्यावर माझ्या मनामध्ये शंका येते आणि म्हणून प्रशासनाशी सुसंवाद पाहिजे म्हणून काल आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि सगळे अधिकारी बसलेले होते, पालकमंत्री होते, सगळे आमदार होते, सगळे खासदार होते, त्यांच्यासमोर हा सगळा विषय झालेला आहे. त्याचा जो काही कॉग्निझन्स घ्यायचा तो त्यांनी घेतलेला आहे. मला असं वाटतं की एक 7-8 दिवस त्यांना आपण हरकत नाही, या 7-8 दिवसात काय निष्पन्न होतं ते आपण पाहूया आणि नंतर ह्या विषयामध्ये उचल करण्यासाठी म्हणून अजून काही सामाजिक संघटना जोडण्याची गरज आहे त्याच्यामध्ये, आणि एक बैठक करून आजच्याच बैठकीमध्ये आम्ही ठरवणार आहोत की कशा पद्धतीने पुढे जायचं. रस्ता रोको करावा म्हणावं तर ऐन सणासुदी रस्ता रोको करून लोकांच्या आणखी भावना बिघडवायच्या हेही तेवढं तितकंसं बरोबर होणार नाही. परंतु सण संपल्याबरोबर काय करता येईल रस्ता रोकोच्या बाबतीमध्ये पण त्याचाही विचार करावा लागेल, कारण सरकारी अधिकाऱ्यांना आणि सरकारलाही माहीत झालेलं आहे का मोर्चा आला की पुढाऱ्यांची भाषणं होतात, ज्यांना ज्यांना भाषणाची हौस असते ते सगळे सगळे भाषणाची हौस पुरवून घेतात. एकदा निवेदन देऊन झालं तो तो ज्याच्या ज्याच्या घरी पुन्हा प्रश्न तसाच. या बाबतीमध्ये तसंच घडलेलं आहे. ते तसं घडू नये, हे आंदोलन कंटिन्युअस 3-4 दिवस खेचत नेता आलं पाहिजे. त्याच्या आधी मी मुख्यमंत्र्यांना असं म्हटलेलं आहे की तुम्ही ह्या विषयावर एक वरिष्ठ स्तरावरून एक मिटिंग करा, मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन मिटिंग केली पाहिजे. प्रश्न असा आहे की इथल्या वाहतुकीचा खोळंबा हा इथला तिथला खोळंबा नाही, पार दिल्लीपासूनच्या गाड्या दिल्लीपासूनच्या गाड्या इकडून नाशिककडून जर विचार केला तर ते पार विदर्भापासून त्या सगळ्या गाड्या सगळ्या खोळंबून जातात, जनजीवन ठप्प होऊन जातं. हा विषय सामान्य नाही आहे. हा विषय एक रस्त्यामुळे तयार झालेला नाही, तर मुख्यमंत्र्यांनी आता कॉग्निझन्स घेऊन अत्यंत वरिष्ठ स्तरावर बैठक करावी असं आपण त्यांना विनंती केलेली आहे. आणि पुढचा भाग एक असा आहे की ज्यांनी 15 वर्ष आमचा छळवाद केला अशांची चौकशी झाली पाहिजे आणि जो करोडो रुपयाचा अपार झालेला आहे या रस्त्यावर त्याची SIT लागली पाहिजे. अशा पुढे मागण्या घेऊन आपल्याला ते आंदोलन चालवायचं आहे. हे नुसतं रस्त्याचं आंदोलन नाही, तर आता हे ते अस्तित्वाचं आंदोलन झालेलं आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आम्ही ह्या आंदोलनाकडे गांभीर्याने पाहतो. आजपर्यंत आपण सर्वांनी प्रत्येक आंदोलनाला किंवा वाडा तालुक्यात ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या त्या सगळ्या घटनांना अतिशय चांगली प्रसिद्धी दिलेली आहे. आपलं सहकार्य नेहमी राहिलेलं आहे. या आंदोलनाच्या बाबतीमध्ये देखील आपलं सहकार्य राहील अशी मला पूर्ण अपेक्षा आहे. आणि हे आंदोलन निरपेक्ष म्हणजे निपक्षपातीच राहील, पारदर्शी राहील याची ग्वाही मी ह्या ठिकाणी देतो. आणि मला जेवढं सांगायचं तेवढं मी सांगितलेलं आहे. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता.